Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला उपवासाचे छान खमंग खुसखुशीत असे भाजणीच्या पिठाचे म्हणजे उपवासाच्या भाजणीच्या पिठाचे धपाटे करून दाखवणार आहे. त्यासाठी ते मी दोन वाटी भाजणीचं पीठ घेतलंय. नंतर इथे मिरची आणि अद्रकचा ठेचा घेतलाय. दोन बटाटे उकडून किसून घेतले. नंतर काळ काळं जे मिरे आहेत त्याची पूड घेतलेली आहे. मीठ आणि लाल तिखट घेतलेलं आहे. तर सुरुवातीला हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेणार आहोत आणि हे बटाट्याच्या ओलाव्यामध्येच हे पीठ चांगलं असं कुस्करून वगैरे घेणार आहोत. तर तुम्ही या आधी कधी असे धपाटे घरी बनवलेले आहेत का उपवास भाजणीचे? आणि नसतील बनवले तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर देखील करा. त्यामुळे असे छान खुसखुशीत धपाटे ते देखील करून खातील आणि उपवासाचा आनंद घेतील. तर अशा पद्धतीने बघा संपूर्ण पीठ मी ह्या बटाट्यामध्ये चांगल्या पद्धतीने कालवून घेतलेलं आहे. आणि नंतर तुम्ही हे जे पीठ आहे यामध्ये थोडंसं दही, पाणी किंवा दूध यापैकी तुम्हाला जेही काही आवडेल त्यामध्ये हे पीठ थोडं थोडं दूध, पाणी किंवा दही टाकून भिजवू शकतात. म्हणजे जसे आपण ज्वारीच्या पिठाचे दह्याचे धपाटे बनवतो त्याच पद्धतीने उपवास भाजणीचे सुद्धा तुम्ही दह्याचे धपाटे बनवू शकतात. पण आज इथे मी पाणी वापरून हे पीठ भिजवलेलं आहे. तर तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही टाकून इथे भिजवू शकतात. आणि त्याचबरोबर हे पीठ असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला भिजवायचं आहे. आणि आपण जसं ज्वारीच्या पीठ भाकरीसाठी भिजवतो किंवा उपवासाच्या भाकरी करताना पीठ जसं भिजवतो त्याच पद्धतीने हे धपाट्याचं पीठ देखील आपल्याला इथे भिजवायचं आहे. तर याआधी तुम्ही कधी घरी असे धपाटे बनवलेले आहेत का? नसतील बनवले तर तुम्ही नक्कीच माझ्या पद्धतीने बनवून बघा. अगदी पोटभरीचा हा पदार्थ आहे आणि ज्यांना साबुदाणा पोटाला सोसवत नाही किंवा पचत नाही खाल्ल्यावर त्यांनी अशा पद्धतीने छान उपवास भाजणीचे धपाटे करून खाल्ले तर नक्कीच त्यांना उपवास हा जास्त जड जाणार नाही आणि उपवासाचा त्रास देखील होणार नाही. तर अशा पद्धतीने बघा इथे पीठ आपलं चांगलं भिजवून झालंय आणि यामध्ये उकडलेला बटाटा आहे आणि पीठ हाताला चिटकू नये आपल्याला धपाटे थापताना, त्यामुळे इथे मी तेलाचा हात लावून पुन्हा हे पीठ चांगलं एकजीव करून घेणार आहे. आणि हे सर्व करत असताना मी इथे तवा तापत ठेवलेला होता आणि या पिठाला आपल्याला मुरवत ठेवायची गरज नाहीये, लगेच आपल्याला याचे धपाटे थापायला घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने बघा इथे ओट्यावरती मी आता उपवास भाजणीचं जे पीठ आहे कोरडं ते इथे टाकून घेणार आहे आणि भिजवलेल्या गोळ्यापैकी छोटासा पिठाचा गोळा घेणार आहे आणि तो छान यावरती आपण आता थापायला घेणार आहोत. तर जर तुम्हाला अशा पद्धतीने बघा हे पिठाचा गोळा घेऊन थोडासा हातावर पसरवून घ्यायचा आहे आणि आपण भाकरी जशी थापतो त्याच पद्धतीने हे धपाटे आपल्याला इथे थापायचे आहे. वरून देखील थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे आणि थोडं थोडं करून याला थापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व पीठ आपलं थापल्यानंतर तुम्हाला जर असं थापता येत नसेल तर तुम्ही लोटाळण्याने ह्या याचा छान असा धपाटा लाटून देखील घेऊ शकतात. आणि हे थापत असताना किंवा लाटत असताना थोडे थोडे याचे काठ फाटले जातात, पण जर तुम्हाला असे नको असतील तर तुम्ही एखाद्या डब्याच्या झाकणाने व्यवस्थित ते गोल आकारामध्ये कट करून घ्या किंवा मग अशा पद्धतीने व्यवस्थित थापून घ्या आणि त्याचे काठ व्यवस्थित जोडून घ्या, म्हणजे तुमचा धपाटा दिसायलाही छान दिसेल आणि तुम्हाला तव्यावर टाकताना देखील ते तुटणार नाही. तर अशा पद्धतीने छान पातळ असा धपाटा थापून घ्या.
तर एवढं सगळं करत असताना तवा आपला चांगला तापलेला आहे आणि इथे मी तुम्हाला दाखवते बघा आता की धपाटं किती छान असं पातळ मी थापून घेतलेलं आहे. मी काही याला झाकणाने कट वगैरे करून घेणार नाहीये, मी डायरेक्ट असेच धपाटे थाप थापलेले जे आहेत ते भाजून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की मागच्या साईडनी आणि हे साईडनी बघा तुम्ही व्यवस्थित पातळ असं धपाटा मी थापून घेतलेला आहे. तर आता मी याला तव्यावर टाकून चांगल्या पद्धतीने भाजून घेणार आहे. तर तवा आपला इकडे चांगला तापलेला आहे. तर यावरती मी धपाटा टाकून घेणार आहे आणि खालच्या बाजूनी छान शेकून निघाला की याला आपण पलटी करून घेणार आहोत. आणि पलटी केल्यानंतर खालच्या साईडनी हे थोडं भाजणीचं पीठ आहे, याला तुम्ही कपड्याने किंवा हातानेच थोडंसं असं झटकून घेऊ शकतात. आणि मग खालच्या साईडनी छान भाजत येऊस तर वरतून आपण यावरती शेंगदाण्याचं तेल टाकून घेणार आहोत. तुम्हाला तेलात किंवा तुपात ज्यामध्ये आवडत असेल ते टाकून तुम्ही हा जो धपाटा आहे तो भाजून घेऊ शकतात. आणि इथे बघा मी आमच्याकडे उपवासाला जिरे चालत नाही, तुमच्याकडे जर चालत असतील तर तुम्ही या धपाट्यामध्ये जिरे पूड किंवा आखे अशा स्वरूपामध्ये टाकू शकता, त्यामुळे देखील तुमच्या धपाट्याची चव छान वाढू शकते. आणि इथे पूर्णपणे जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकतात, मिरला हिरवी मिरची न वापरता. तर अशा पद्धतीने बघा थोडं थोडं तेल टाकून व्यवस्थित आपल्याला छान हा धपाटा भाजून घ्यायचा आहे. आणि भाजल्यानंतर गरम गरम खायला तर हा अप्रतिमच लागतो, पण थंड झाल्यावर पण हा एकदम असा खुसखुशीत असा होतो. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट देखील ॲड करू शकतात, अजून छान हा जो पराठा आहे किंवा हे धपाटे आहेत ते छान खुसखुशीत होण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकतात की अल्टीपल्टी करून छान असा खरपूस मी हा धपाटा भाजून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की छान फुगलेला देखील आहे आपलं हे धपाटं आणि हे आपलं आता मस्त भाजून झालेलं आहे. तर इथे मी हे काढून घेणार आहे आणि अजून एक दुसरं तुम्हाला भाजून देखील दाखवणार आहे. तर इथे बघू शकतात की किती मस्त रंग आलेला आहे आणि एकदम अप्रतिम चवीचे असे छान खुसखुशीत आपले धपाटे गरमागरम तयार झालेले आहेत. तर इथे बघा मी दुसरा धपाटा देखील तोपर्यंत थापून घेतलं होतं, तो धपाटा भाजूस तर. आणि आता हे देखील छान मी खालीवर अल्टी-पलटी करून छान शेंगदाण्याचं तेल लावून याला खरपूस असं भाजून घेणार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली आहे का? आवडल्यास नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे जे धपाटे आहेत तुम्ही हे दह्यासोबत, लिंबाच्या लोणच्यासोबत, त्याचबरोबर ओल्या नारळाची चटणी उपवासाची त्याच्यामध्ये मिरची वगैरे टाकून करू शकतात किंवा शेंगदाण्याची चटणीसुद्धा तुम्ही दह्यात कालवून या धपाट्यांसोबत खाऊ शकतात. किंवा जर तुम्हाला अजून कोणते अदर ऑप्शन्स असतील त्याच्यासोबत तुम्ही उपवासाला तुमच्याकडे समजा कोणती भेंडीची काशीफळची भाजी आवडत असेल, चालत असेल तर त्याच्यासोबत देखील हे धपाटे तुम्ही खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने मस्त असे हे धपाटे आपले तयार झालेले आहेत. तर इथे बघा तुम्हाला रंग दाखवते किती सुंदर आलेला आहे. तर आता मी हे सर्व करून घेणार आहे. तर यासोबत मी दोन तीन हिरव्या मिरच्या देखील तोंडी लावण्यासाठी भाजून घेतलेल्या आहेत आणि दह्यासोबत मी हे सर्व केलेले आहेत. आणि इथे बघा मी तुम्हाला दाखवते की मस्त असं धपाटा तयार झालेला आहे आणि एकदम मऊसूद असे बघा हातामध्ये एका व्यवस्थित असे धरल्यावरती एकदम मस्त मऊ असे झालेले आहेत आणि तुम्हाला मी तोडून देखील दाखवते हा धपाटा. छान याला पापुद्रा देखील आलेला आहे बघा आणि मस्त आतून बाहेरून छान भाजला गेलेला आहे. तर मस्त असे दह्यात बुडवून तुम्ही हे धपाटे खाऊ शकतात आणि उपवासाचा आनंद घेऊ शकतात. तर खा, प्या, मजा करा आणि अशाच छान नवनवीन रेसिपी तुम्ही बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. Thank you, धन्यवाद.